नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव अपडेट आपण तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, कारण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजार समितीची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून समोर आणत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव बघा. 23 एप्रिल 2024 रोजी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7825 रुपये क्विंटल. शेतकरी आलेले आहेत सिंदखेड राजाहून. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7770 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. सदर शेतकरी ही सिंदखेड राजा या ठिकाणूनच आलेले आहेत सेलू या ठिकाणी. बघा तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7730 रुपये क्विंटल आणि फरदड किंवा रेंटचला 5800 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7770 रुपये क्विंटल आणि रेंटचला 7250 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे.